राजा परीक्षितीला साप कसा चावला? राजा परीक्षित कथा ऐकत होते. अचानक तक्षक नावाचा साप आला. शुकमुनींनी त्या सापाला बघितलं, त्या नागाला बघितलं. परीक्षिती शुकमुनीकडे बघताय, शुकमुनी नागाकडे बघताय. तक्षक नावाचा नाग आला आणि राजा परीक्षितीला दंश केला आणि राजा परीक्षिती धर्तीवरती पडले आणि राजा परीक्षितीला दिलेला शृंगी मुनींचा शाप हा सत्य झाला. या ठिकाणी राजा परीक्षितीला मोक्षाची प्राप्ती झाली. पण याच्या पुढे भागवत अजून अर्ध बाकी आहे, ते सांगणार नाही, एकच सांगेल. इथपर्यंत भागवत नाहीये, याच्या पुढची एकच कडी सांगतो फक्त. परीक्षिती राजाचा मुलगा जनमेजयन राजा, त्याने जेव्हा त्या तक्षक नावाच्या सापाला बघितलं आणि ज्या सापाने माझ्या बापाला मारलं, मी त्या सापाचं सगळं खानदान मारून टाकेल. सगळे साप मारत फिरला. साप मारणारा यज्ञ तयार केला. जगातले सगळे साप येऊन पडत होते आणि साप पडता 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 परीक्षितीने त्या जनमेजयाने विचारलं त्या साधू संतांना, सगळे मेले का? हो. तक्षक तो नाही मेला. कुठे तो? ज्याने परीक्षितीला चावलं ना, ज्याने माझ्या बापाला मारलं ना, मी त्याला सोडणार नाही. मग ऋषींनी डोळे लावून सांगितले, तक्षक नावाचा साप हा इंद्राच्या सिंहासनाला लिपटून बसलेला आहे, तो यायचं नाही म्हणतोय. आणि मग जन्मेजयाने सांगितलं, त्या इंद्राच्या खोडचे सहित टाका. आता इंद्र घाबरला. इंद्र म्हणे, भाऊ तक्षक, तुझ्यामुळे मला बी मारावं लागेल, तू जा, मला कोण वाचवेल? तुला एकच जण वाचवू शकतो. ओ मेरे भोले के दरबार में टाइम जाईल आपला. भोले बाबा. मग भोले बाबाकडे गेले, यज्ञ चालू होता. मग ब्रह्मदेव तिथं आले आणि ब्रह्मदेवाने जन्मेजयाला सांगितलं, बस तुझ्या बापाला, तुझ्या बाप जो मरण पावला हे तुझ्या बापाचा कर्म होतं, तुझ्या बापाला मोक्ष प्राप्त झाला, आता ही सापांची हत्या थांबव. जन्मेजयाने ऐकलं, इथं थांबला. आता आता इथं भागवत संपलं. पण आता जी आजची झाकी आहे ती आपल्याला दाखवायची आहे. पण त्याच्या आधी आमच्या ताईंची एक इच्छा होती. जसं त्यांचे वडील त्यांना निघून सोडून गेले ना मामा, तसं तुम्हाला सुद्धा इथं बसलेल्यांपैकी एक ना एक तुमची प्रिय व्यक्ती तुम्हाला सोडून जाणार आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवजा, राग असो किंवा प्रेम असो, मनात ठेवायचं नाही. राग आला तो बी बोलून टाका, आणि जर मनात प्रेम असेल तर तेही बोलून टाका, कारण वेळ निघून जातो, परत येत नाही. अंतकरणातल्या भावना तात्काळ सांगितल्या गेल्या पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर शंका आणि जर तुम्ही उशीर केला तर मग तुमचं नुकसान होऊ शकतं. म्हणून राग आला ना तर मनात ठेवू नका, बघेल जेव्हा वेळ येईल तेव्हा बोलेल असं करू नका. ज्या गोष्टीचा राग आला ती गोष्ट तात्काळ सांगून टाका.
आणि जर प्रेम असेल मनामध्ये तर तेही तात्काळ दाखवत चला, मनात ठेवू नका. मनात ठेवलं की नुकसान. आणि मग काय नुकसान होईल? एक नुकसान होईल, कोणतं? चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, आ जहाँ तुम चले गए.
चिट्ठी न कोई संदेश, जाने हो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए.
आ, इस दिल को लगा के जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, आ जहाँ तुम चले गए. आणि मग मनामध्ये एक पश्चाताप राहून जाईल. एक आह भरी होगी, हमने न सुनी होगी, जाते जाते तुमने आवाज तो दी होगी. हर वक्त यही है गम, उस वक्त कहाँ थे हम, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. चिट्ठी
न कोई संदेश, जाने हो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए.
गोपाल कृष्ण भगवान की. श्रीमद् भागवत महापुराण, श्री राधा राणी सरकार.
पुराण की जय, सरकार की जय.
तर सौभाग्यवती रेखाताई यांना मी सांगू इच्छितो, तुमचा श्रीमद् भागवत कथा यज्ञ या ठिकाणी संपन्न होतोय. जी तुम्ही आस्था ठेवली, जो तुम्ही भाव ठेवला, जो तुम्ही किंतु परंतु मनामध्ये आणलं नाही, मन मोकळंपणाने तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या, याला म्हणता पैशाचा वेळेचा सदुपयोग. चांगल्या मार्गाने कमवलं आणि चांगल्या मार्गासाठी खर्च केलं का मग त्या धनातही वृद्धी होते, नाही तर मग ते धन कोणत्या मार्गाला जाईल सांगता येत नाही. म्हणून शेवटची झाकी जी आहे आता कृष्ण परमात्मा कृष्ण परमात्मा आणि माता रुक्मिणीला येऊ द्या. आईसाठी वडिलांसाठी तुम्ही म्हटलं, आईसाठी काहीतरी म्हणा म्हणून अगदी पाच मिनिटामध्ये. अरे पहिले देवाचं स्वागत करून घेऊ आपण. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर
गुलशन सा, मेरे सरकार आए हैं.
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं,
मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं, मेरे गुलधर आए हैं. लगे कुटिया भी गुलशन सी, लगे कुटिया भी गुलशन सी, मेरे सरकार आए। सजा दो घर भी गुलशन सा, मेरे सरकार आए.
एकदा या मंडळीसाठी टाळ्या वाजवा तुम्ही सर्वांनी. मला गोड बोलता येत नाही, मला स्तुती करता येत नाही, तरी हे माणसं मला सोडत नाही, कारण ते बी इमानदार आहेत. ते मूड मध्ये असले की कथा बी मूड मध्ये येते. त्यांच्या जर नांदी लागले ना मग ते उलट वाजवतात. आपण म्हणू काय ते वाजवता काय.
काही लोक म्हणतात कलाकारांना जास्त जवळ करू नये बरं. अरे येड्यांनो, आपण समाजामध्ये एकमेकांना पूरक आहे. कलाकारांमुळे कथाकार, कथाकारामुळे कलाकार, दोघांनी एकमेकांना सांभाळलं तरच समाजामध्ये ती कथा होऊ शकते. ताणून काय सिद्ध करायचंय तुम्हाला? मी महाराज आहे. अरे हो, ते कुठं म्हणताय की तू कलाकार आहे? ते कुठं म्हणताय विशाल महाराज की तुम्ही तबला वाजवायला बसा, मी तुमच्या गादीवर बसतो. आपण एकमेकांना प्रेम दिलं का मग परमार्थ घडतो. खालून जी सूचना आली ती अगदी पाच मिनिटामध्ये. आज असा बी शेवटचा दिवस आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. शेवटच्या दिवशी तर मी चार वाजेपर्यंत कथा करतो, पण आता दहा मिनिटात आटपतो. अरे सगळ्या बहिणींसाठी, ज्या बहिणी दिवाळी करून आल्या त्यांच्यासाठी, आणि ज्या दिवाळीला गेल्या नाही त्यांच्यासाठी, ज्यांची आई जिवंत आहे त्यांच्यासाठी, आणि ज्यांची आई मरण पावली त्या सर्वांसाठी. हंबर हंबरून वासराले साठे जबागाय, तवा मले गाई मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माया. हरे
सती जवागाय
आया बाया सांगत होत्या तो जवाताना, दुष्काळात मायच्या पोटी आटला होता पाना. पिठामध्ये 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय. हरे
सती जवागाय
काट्या कुट्या यचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे आडवाणी. काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्या नाही तिचे मानत नसे पाय, तवा मले काट्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय. हरे
हंबरून वसराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय.
बाप माया मायच्या मागे रोज लावे बाप झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शाना शिकून शाना शिकून शाना कुठं मोठा मास्तर होणार हाय. तवा मले मास्तर मध्ये
दिसती माझी माय,
दिसती माझी माय. हरे
हंबरून हो हंबरून वसराले चाटती जवा गाय. तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय.
म्हणून दारू पिऊन मायले मारी जवा मया बाप, थर थर कापे अन लागे तिले धाप. कसा याच्या कसा याच्या कसा याच्या दावणीला बांधली जशी गाय. तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी दिसती माझी माय.
माझी माय
हरे
हंबरून हो हंबरून वसराले चाटती जवा गाय. तवा मले आई मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय.
दिसती माझी दिसती माझी आणि अशी ती रखडलेली माय, अशी गांजलेली माय एक दिवस मुलाला जवळ घेते आणि ती आई काय शब्द बोलते. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्याला पाणी, सांग म्हणे राजा कवा दिसल तुझी राणी. भरल्या डोळ्या भरल्या डोळ्या भरल्या डोळ्या कधी पाहिल दुधावरची साय, तवा मले साई मंदी दिसती माझी माय. आई, आज तुला बघून एक मागणी मागावीशी वाटते ग. आणि इथं बसलेल्या सगळ्या आईंसाठी आहे. संपली आपली कथा. म्हणून म्हणतो आनंदान भरावी तुझी ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी. तुझ्या चरणी तुझ्या चरणी तुझ्या चरणी ठेवून माथा धरावे तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय. गोपाल कृष्ण भगवान. आता मध्ये शेवटचा प्रस्ताव, कृष्ण परमात्मा आणि माता रुक्मिणी बसलेले आहेत. कृष्ण परमात्म्याचा सगळ्यात जवळचा मित्र श्रीदामा. काही लोक त्याला सुदामा म्हणतात, पण त्याचा ओरिजिनल नाव श्रीदामा आहे. श्रीदामा अठरा विश्व दारिद्र्य भोगतोय. दारिद्र्य का भोगतोय? संदीपान मुनींच्या आश्रमामध्ये कृष्ण आणि श्रीदामा दोघ जण शिकायला होते. एक दिवस गुरुमातेने सांगितलं आणि ते काड्या घेण्यासाठी जंगलात गेले. काड्या घेण्यासाठी जंगलात गेले आणि एका ऋषी पत्नीचे चणे एका चोराने चोरले आणि ते चणे चोरले आणि त्या ऋषी पत्नीने शाप दिला, हे माझे चणे जो खाईल तो अठरा विश्व दारिद्र्य होईल. आणि ते चणे श्रीदाम्याकडे होते. पाऊस चालू झाला, कृष्ण परमात्मा श्रीदामा झाडावरती चढले आणि श्रीदामा चणे खायला लागला. चणे खाता खाता लक्षात आलं की कृष्णालाही भूक लागलेली असेल आणि कृष्ण परमात्मा सुद्धा त्या श्रीदाम्याकडे बघत होता, मला पण चणे दे.
श्रीदाम्याने विचार केला, हे शापित चणे आहे, हे जर कृष्णाने खाल्ले तर तो बी दारिद्र्य होईल, म्हणून पट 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 श्रीदाम्याने सगळे चणे खाऊन टाकले आणि अठरा विश्वाचा दारिद्र्याचा शाप स्वतः घेऊन घेतला. तेव्हा कृष्ण परमात्म्याने मनातल्या मनात विचार केला, माझ्यामुळे जो अठरा विश्व दारिद्र्य भोगेल एक दिवस मी त्याला सोन्याचा गाव देऊन टाकेल. आणि मग श्रीदामा आणि त्याची पत्नी आणि चार मुलं असा संसार चालू होता. एक दिवस रात्रीच्या वेळेला श्रीदामा झोपेतून उठला आणि त्याच्या बायकोची साडी शिवत होता. साडी शिवता शिवता श्रीदाम्याचा हात त्याच्या बायकोला लागला आणि बायको उठून बसली आणि तिने बघितलं की नवरा साडी शिवतोय. तिने सांगितलंय काय करताय? तेव्हा श्रीदामा सांगतो, ए अर्धांगिनी, समजदार बायको भेटायला भाग्य लागतं, नाही तर एक इच्छा पूर्ण नाही केली तर तलाक घेणाऱ्या बाया, आयुष्यभर मी चांगलं वागलो आणि एक चुकी झाली तर माझ्यावरती रागवणारी बाई, आणि एकीकडे अठरा विश्व दारिद्र्य भोगून सुद्धा एक शब्द सुद्धा मला वाकडं बोलत नाही. मी तुला नवीन साडी आणू शकत नाही पण फाटलेली साडी शिवू शकतो, एवढा मी नक्की श्रीमंत आहे. आणि मग श्रीदाम्याच्या बायकोने सांगितलं, अहो एवढं दारिद्र्य भोगण्यापेक्षा तुमचा मित्र द्वारकाधीश आहे, तुम्ही जा त्याला काहीतरी मागा. अजिबात नाही, मित्राला मदत मागायची नसते, मित्राला मदत करायची असते, हे सिद्धांत आहे. अरे आपल्यासाठी नका मागू पण आपल्या लेकरांसाठी. लेकरांसाठी म्हटल्यावर श्रीदामा तयार झाला. सकाळ झाली आणि श्रीदाम्याने सांगितलं, द्वारकाधीश परमात्म्याला भेटायला जायचंय. हलकट लोक झाले सध्या, हलकट, हात हलवत कोणाच्या बी घरी चालले जाता. कोणाच्याही घरी जात असताना हातामध्ये एखादी वस्तू घेऊन गेली पाहिजे. तुमची परिस्थिती नसेल ना तर कमीत कमी दहा रुपयाचा एक बिस्किटचा पुडा तरी घेऊन गेला पाहिजे. हलकटासारखे जातात, हलकटासारखे येतात. आणि मग ताव्यावर भाजलेले पोहे भिक्षा मागून आणलेली पत्नीने तयार करून दिला, गाठोडा कंबरला बांधलं आणि श्रीदामा आता चाललेले आहेत द्वारका नगरीमध्ये. अरे
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
सुंदर से
मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा,
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा।
आणि आता श्रीदामा हा द्वारका नगरीपर्यंत आला आणि द्वारपालाने त्याला अडवलं, ए कहा जा रहे हो? आणि मग त्या श्रीदामाने सांगितलं, मी मी द्वारकाधीशांचा मित्र आहे. आणि ते द्वारपाल हसायला लागले. आणि मग श्रीदामाने सांगितलं, हसू नका, एक काम करा. अरे अरे
देखो देखो ये गरीबी का कृष्ण के दर पे मैं विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार मेरा श्याम, यही सोच के मैं आस लेके आया हूँ.
अरे द्वारपालो
कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो,
मिलने सुदामा
गरीब
मिलने सुदामा करीब गया है.
ओ भटकते भटकते ना जाने कहाँ से, भटकते भटकते ना जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आया है, तुम्हारे महल के करीब आ गया है.
न सर पे पगड़ी न तन पे जामा,
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
न सर में पगड़ी,
ना सर पे जामा, बता दो कन्हैया को नाम ही सुदामा, बता दो कन्हैया को नाम ही सुदामा.
आ एक बार मोहन तेजा करके कह दो, एक बार मोहन तेजा करके कह दो, मिलने का
अरे द्वारपालो कन्हैया से दो, अरे द्वारपालो कन्हैया से दो, इधर में सुदामा गरीब गया है, इधर में सुदामा गरीब गया है.
आणि आता द्वारपाल एक इथं आलेला आहे. एक द्वारपाल एक द्वारपाल कृष्ण परमात्म्याकडे जातो. एकच एकच एकच. आणि कृष्ण परमात्म्याला सांगितलं, द्वारकाधीश की जय हो. नाही द्वारकाधीश, तुम्हाला तुमचा मित्र भेटायला आलाय. आणि मग कृष्ण परमात्म्याने विचारलं, कोण आहे, कोण आलाय मला भेटायला? आणि मग नाव सांगितलं सुदामा. आणि जसं नाव श्रीदामा सांगितलं,
सुनते ही दौड़े चले आए, लगाया गले से सुदामा को, लगाया गले से सुदामा को, सुनते ही दौड़े चले आए, लगाया गले से सुदामा को, लगाया गले से सुदामा को.
येऊ द्या. आणि कृष्ण परमात्मा आणि बालपणीचा श्रीदामा या आता आपल्या या द्वारका नगरीमध्ये रुक्मिणी माता इकडे सारखा तुम्ही थोडंसं तिकडे बघा त्यांच्याकडे. आणि रुक्मिणी मातेने बघितलं की हा असा कोण आहे फकीर, आणि तिला सुद्धा आश्चर्य वाटलं, अचंबा वाटला. आ हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंबा, ये मेहमान ऐसा अजीब आ गया है, मेहमान
ऐसा अजीब आ गया है, ऐसा अजीब आ गया है.
आणि कृष्ण परमात्म्याने आता श्रीदाम्याला उभं नाही ठेवलं तर आपल्या अगदी बाजूला बसवलं. बराबर में अपने श्रीदामा बिठाए, जरा आंखों से श्याम ने धुलाए.
चरणातोसे श्यामने धुलाए.
चरणासोसे श्यामने धुलाए.
आणि कृष्ण परमात्म्याने आणि माता रुक्मिणीने श्रीरामाचे पाय आपल्या पाण्याबरोबर आपल्या आशून्य सुद्धा धुतले. चरणातोसे श्रीरामा धुलाए, चरणातोसे श्यामने धुलाए,
चरणासोसे श्यामने धुलाए.
न घबराओ यारे धरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे धरा तुम सुदामा.
करते सुदामा
गोपाल कृष्ण भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण, श्री राधा रानी सरकार की.